मराठा आरक्षणाचा लाभ सगळ्यांना, सकल मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष. विंचूर चौफुली येथे शेकडो बांधवांची उपस्थिती. येवल्यात सकल मराठा समाजाच्या वतीनं विंचूर चौफुली येथे पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठे यश मिळाले. आरक्षण मिळाल्याबद्दल विंचूर चौफुली डीजेच्या तालावर मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. भगवे झेंडे हातात घेऊन युवकांनी आपला आनंद व्यक्त केला. यावेळी मुंबई येथे आंदोलनात सहभागी असलेल्या बांधवांचे स्वागत करण्यात आले. शेकडो समाज बांधव व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बांधवांनी विंचूर चौफुली येथे फटाके फोडत, नाचत आनंद साजरा केला. येवला शहरातच नाही तर तालुक्यात अनेक गावात हा आनंद साजरा केला गेला. एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी युवा नेते शाहूराजे शिंदे, गणेश सोमासे, मंगेश कदम, ॲडव्होकेट उत्तमराव कदम, सरपंच सचिन आहेर, महेश काळे, प्राध्यापक प्रवीण निकम, आदेश काळे, केदारनाथ येवले, खंडूभाऊ सताळकर, गोरख कुंदे, बाळासाहेब घनगाव आदींसह सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा वनवास या ठिकाणी संपलेला आहे. जो मराठा समाजाचा लढा अण्णासाहेब जावळींपासून या ठिकाणी चालू झाला होता, त्याला आज खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून हा पूर्णत्वास आलेला आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाला शब्द दिला होता की तुम्हाला आरक्षण आणूनच दाखवल, तो त्यांनी या ठिकाणी खरा केलेला आहे. या त्यांच्या लढ्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं देखील मोठं योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यामुळे मी दोघांचेही या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सर्वसामान्य जनता ही मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सहभागी झाली होती. जो अनेक वर्षाचा या समाजावरती होत होत असलेला अन्याय या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी संपलेला आहे. आज या लढ्यामध्ये जरांगे पाटील यांच्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप या ठिकाणी वैयक्तिक पातळीवर देखील केले गेले. या लढ्यामध्ये प्रामुख्याने आंतरली सराटी आणि येवला ही दोन गावं या पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नावारूपाला आली. हा लढा आंतरली सराटीतनं मनोज जरांगे पाटील साहेबांनी या ठिकाणी सुरू केला. तसेच या येवल्यामधनं या ठिकाणी त्यांच्या लढ्याला छेद देण्याचा प्रयत्न या ठिकाणी इथल्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी केला. मराठा समाज व ओबीसी समाज या ठिकाणी गुन्हा गोविंदाने राहत असताना या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या इथल्या नेतृत्वाने केलं. ज्या मराठा समाजाच्या जीवावरती आजपर्यंत 20 वर्ष या लोकप्रतिनिधींनी आपलं बस्तान बसवलं होतं, त्याच समाजाच्या विरोधात, त्याच समाजाच्या मराठा गोरगरिबांच्या अन्नामध्ये विष कालवण्याचं काम केलं गेलं. याला उत्तर म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या येवले तालुक्यातनं अनेक मराठा सेवकांसह अनेक सर्वसामान्य तरुण या लढ्यामध्ये उतरले होते आणि हा लढा पूर्णत्वास जाईपर्यंत या ठिकाणी मुंबईपर्यंत आज इथले तरुण या पूर्ण रॅलीमध्ये असतील, पूर्ण समाजाच्या अनेक घटनांमध्ये या ठिकाणी सहभागी होते. आज या ठिकाणी मिळालेलं यश हे एवढंच म्हणावं लागेल की आज आमच्या रामाचा वनवास खऱ्या अर्थानं संपलेला आहे. आमचा मराठा समाजासाठी आज हा दिवाळीचा क्षण या ठिकाणी आम्ही साजरा करतो. या ठिकाणी
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी हार अर्पण करून व या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करणार आहोत.